आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रामनवमीचं औचित्य साधत एव्ही ग्रुप व अमरदीप कॉलनी इथं सर्व रामभक्तांनी एकत्र येऊन हा रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. सर्वप्रथम पूजन करून आरती व भक्तिभावानं हा उत्सव साजरा केला. तसेच भक्तांसाठी भंडाराचं देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी हेवी ग्रुपचे सर्वेसर्वा आणि स्वर्गीय ऋषिकेश गुप्ता, अक्षय शिर्के आदी लोकांनी मेहनत घेतली. तसेच माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर, महेश गायकवाड सह आदी अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावून दर्शन घेत सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या. तसेच स्वर्गीय व त्यांचे हेवी ग्रुपच्या वतीनं सर्व नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.